चल ग ताई, आज बनवूया पालक. पेटव गॅस, ठेव कढई, टाक तेल, टाक कांदा, टाक राई, टाक जिरं, टाक कढीपत्ता. मग त्याला एकजीव करून त्याला चांगलं ढवळायचं लालसर होईपर्यंत. मग टाकायचं धने जिरं पावडर. त्यानंतर मग टाकायचं आपल्याला फिरवायचं छान मस्त. आणि फिरवलं की लाल तिखट, मीठ, हळद टाकायचं, त्याला छान ढवळायचं. आणि थोडंसं कडसलं की छान व्यवस्थित झालं की मग त्याच्यामध्ये आपण टाकायची पालक. बघा, जेवढी पालक आहे तेवढी पालक छान बारीक चिरून धुवून टाकायची त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग त्याला चम्मचनी छान फिरवून घ्यायची. हां, बघा किती छान दिसते हिरवी हिरवी कंच. आता त्याला मस्त फिरवा. सगळं तिखट, मीठ, जेवढे काही मसाले असेल ते सगळे एकजीव झाले पाहिजे, पालकमध्ये मिसळले पाहिजे. आणि आणि फिरवत राहा. आणि फिरवून झालं की लगेच त्याच्यावर मग काही वेळाने आपण झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवून झालं की मग बघूया. बघा, झाली आहे पालक, किती छान झालेली आहे. चला तर मग फिरवून घ्या आणि सर्व करा.